नमस्कार, मी श्वेता, Cook with Shwetaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुगाचे अप्पे. जर तुम्ही डायटिंग करत असाल तर तुमच्यासाठी हे खूप फायदेशीर राहणार आहे. इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. हे मूग मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी मोड येण्यासाठी ठेवून दिले होते. आता आपण हे मूग बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मूग मी स्वच्छ धुवून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. त्या भांड्यामध्येच दोन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि थोडासा रवा बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, थोडीशी शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता यामध्ये तीन ते चार चमचे दही घालून घेऊया. आता आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे छान प्रकारे आता मिक्स झालं आहे. आता यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घालूया. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून हे मिश्रण चांगलं मिक्स करून दहा मिनिटं असंच ठेवून देणार आहोत. आपलं आप्याचं भांडं आता गरम झालेलं आहे. यामध्ये तेल टाकून घेऊयात. आता आपला बॅटर जो आहे तो एक एक चमचे यामध्ये सोडून घेऊयात. यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं अप्पे शिजून घेऊयात. मंद आचेवरतीच आपल्याला हे अप्पे शिजून घ्यायचे आहेत. ऑलमोस्ट पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता दुसरी साईड भाजून घेऊयात. अशा प्रकारे सर्व अप्पे आपण पलटी मारून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले अप्पे किती छान प्रकारे भाजले गेलेले आहेत. इथे मी चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे व लसूण छान प्रकारे तळून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक हिरवी मिरची टाकणार आहे, एक चमचा भाजकी डाळ, अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, एक चमचा जिरे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे सर्व मिश्रण बारीक करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तडका ओतायचा आहे. इथे मी तडक्यासाठी एक लाल मिरची व थोडीशी मोहरी वापरलेली आहे.
इथे आपले अप्पे व चटणी रेडी आहे. हे अप्पे तुम्ही कोरडेही खाऊ शकतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.